JayJayRaghveerSamarth, JayJayRaghveerSamarth. नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत अक्कलकोटचे महामानव श्री स्वामी समर्थ महाराज यांची एक अद्भुत कथा. ही कथा केवळ कथा नाही, तर ती आपल्याला श्रद्धा, सबुरी आणि गुरुभक्तीचे खरे महत्त्व शिकवते. कधी कधी जीवनात अशा समस्या येतात की त्यावर कुठेही उपाय दिसत नाही, पण जेव्हा आपण गुरुचरित्र वाचतो किंवा स्वामी समर्थांचे नाव घेतो, तेव्हा अगदी अशक्य गोष्टही शक्य होते. ही कथा ऐकून तुम्हाला जाणवेल की गुरुचे सामर्थ्य किती असीम आहे. अक्कलकोट नगरी, अठराशे पन्नासच्या सुमारास. लोकांच्या तोंडावर एकच नाव, स्वामी समर्थ महाराज. कोणी त्यांना अवतार म्हणे, तर कोणी दत्तात्रेयाचा अंश. एकदा काय झाले, अक्कलकोटच्या एका गावात श्री रामचंद्र नावाचे गृहस्थ राहत होते. ते खूप शिकलेले, धर्माभिमानी आणि परोपकारी होते. पण एक मोठी व्याधी त्यांना त्रास देत होती. वजा त्यांना वारंवार अपस्माराचे झटके येत. जवळपास दहा वर्षे त्यांनी औषधोपचार केले. पुण्या मुंबईतल्या वैद्यांकडे धाव घेतली, पण काहीही उपयोग झाला नाही. त्यांच्या पत्नीला एकदा गावातल्या एका साधूने सांगितले, वजा अक्कलकोटला जा, तेथे स्वामी समर्थ नावाचे सिद्धपुरुष आहेत. त्यांचा केवळ दृष्टिक्षेप पुरेसा आहे. स्वामींचा दरबार. रामचंद्र व त्यांच्या पत्नीने स्वामी समर्थांच्या दर्शनाला जाण्याचे ठरवले. अक्कलकोटमध्ये महाराज वडाच्या झाडाखाली बसलेले. आजूबाजूला शेकडो लोक, कोणी नारळ घेऊन आलेले, कोणी प्रसाद, तर कोणी फक्त आपल्या दुःखाचा भार घेऊन. स्वामी महाराजांचे स्वरूप अद्भुत होते. लांबसडक देह, डोक्यावर पांढरी पगडी, कमरेला कापड, ओठावर मंद स्मित, डोळे मात्र अगदी टोकदार, वजा जणू आत्म्याला आरपार पाहणारे. रामचंद्र पुढे गेले. तेवढ्यात त्यांना झटका आला. लोक दचकल. महाराजांनी जोरात हसत म्हटले, अरे, तुला इतकं वर्ष हे रोग झटवतंय, तरी तुझ्या डोक्यातला हट्ट नाही गेला. रामचंद्र थरथरत म्हणाले, वजा महाराज, दया करा, मला या व्याधीतून मुक्त करा. स्वामींची कृपा. स्वामी महाराजांनी त्यांच्या अंगावर हात ठेवला. आता तुला काही होणार नाही, पण लक्षात ठेव, गर्व आणि राग हाच या रोगाचा मूळ कारण आहे. यापुढे संयम बाळग. हे बोलून त्यांनी आपल्या पोटात हात मारला आणि म्हणाले, वजा, ही व्याधी आता माझ्या पोटात आली. तेवढ्यात स्वामींना थोडा त्रास झाला, पण क्षणातच ते शांत झाले. त्या दिवसानंतर रामचंद्रांना कधीच अपस्माराचे झटके आले नाहीत. दुसरी घटना, वजा भक्तीची कसोटी. एके दिवशी स्वामी महाराजांच्या दरबारात एक शेतकरी आला. त्याच्या घरी मोठे संकट होते. धान्य संपलेले, कर्ज वाढलेले आणि मुलं उपाशी. तो स्वामींना म्हणाला, महाराज, आमच्या घरात उपासमारी आहे, दया करा. स्वामींनी त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाले, तू इतकी वर्षे मेहनत केलीस, पण का फळ नाही मिळालं माहीत आहे का? कारण तू नेहमी काम करताना मनात शंका ठेवलीस. भक्ती असो वा शेती, वजा काम पूर्ण श्रद्धेने केले तरच फळ मिळते. स्वामींनी त्याला दोन मूठ भात दिला आणि म्हणाले, वजा, हे पेर, याचं बीज तुझं आयुष्य बदलेल. शेतकऱ्याने तेच केले आणि त्या वर्षी त्याच्या शेतात इतके पीक आले की कर्ज फेडून सुद्धा धान्य शिल्लक राहिले.
स्वामी समर्थांचे जीवनतत्व. स्वामी महाराज नेहमी म्हणायचे, वजा भीती कशाची ठेवतोस, गुरु आहे ना? दुःख हेच माणसाला गुरुकडे नेणारं खरं साधन आहे. गुरु म्हणजे समुद्र, भक्त म्हणजे नदी. भक्तीने वाहत जा, गुरुचं सागररूप तुमचं आलिंगन करेल. मित्रांनो, ही कथा आपल्याला दोन गोष्टी शिकवते. एक, श्रद्धा आणि सबुरी असली की व्याधी, संकट काहीही मोठं राहत नाही. दोन, गुरुवर पूर्ण विश्वास ठेवा, ते आपल्या जीवनात चमत्कार घडवतील. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर JayJayRaghveerSamarth असा कमेंटमध्ये लिहा आणि हो, ही कथा आपल्या मित्रपरिवाराला नक्की शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटू आणखी एका अद्भुत कथेसह. JayJayRaghveerSamarth.